हॅलो, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं Jahagirdar's kitchen n lifestyleमध्ये. आज मी विंटर सीझन स्पेशल असा गाजरचा हलवा इथे घेऊन आलेली आहे. आणि गाजरचा हलवा बनवण्यासाठी आज मी अर्धा किलो एवढे गाजर स्वच्छ धुवून जर असे त्याचे साल काढून घेतलेत आणि खालचा भागही जो जाड भाग आहे तो देखील कट करून घेतला. आणि बघा, आपल्याकडे कसं आहे ना की गाजर अगदी स्वस्त झाल्याशिवाय त्याचा काही हलवा बनत नाही. हा अगदी लहानपणापासून आपली मम्मी वगैरे यांच्याकडे बघून बघून आपण शिकलेली गोष्ट आहे. त्यामुळे बाजारात गाजर भरपूर प्रमाणात अवेलेबल झाले आणि ते स्वस्त झालेत की मगच त्याचा घरात बनतो हलवा. <laughs> मजेशीर गोष्ट आहे बरं ही. इतर काहीही कितीही महागड्या वस्तू आणून खा, पण गाजर स्वस्त झाल्याशिवाय आपण हलवा बनवतच नाही. हे अगदी परंपरेने चालत आलेलं आहे. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे मी गाजर छान फाईन चॉप करून घेतलेत. एका कढईमध्ये 1 टेबलस्पून एवढं मी साजूक तूप घेतलं आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेतले होते. तुम्ही तुमच्या चॉईसचे घेऊ शकतात. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घेतला होता. मला हे काही कट करता येत नाही, त्यामुळे मी ते ठेचूनच घेते. मग ड्रायफ्रूट्स ठेचून घेतलेत आणि चॉप केलेले गाजर ह्या कढईमध्ये ॲड केलेत आणि एकदम छान हाय फ्लेमवर गाजर साजूक तुपामध्ये मस्त परतवून घेतलेत. आणि त्यानंतर जरासं झाकण ठेवून 2-3 मिनिट्ससाठी गाजर जर असे मऊ होऊ दिलेत आणि त्यानंतर पुन्हा व्यवस्थित परतवून घेतलेत. आणि ह्या स्टेजला म्हणजे हे परतवून घेण्याच्या स्टेजला खूप जास्त महत्त्व आहे. गाजरचा कलर बघा किती छान बदलला आहे. आणि मग इथेच 1 ग्लास एवढं मी दूध ह्यामध्ये ॲड केलं. दूध ॲड केल्यामुळे गाजरच्या हलव्याला एकदम मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं. तर बघा, दूध ॲड करायला विसरायचं नाही. आवडत नसेल तर दूध ॲड न करताही हलवा बनतोच, पण दूध टाकल्यानंतर मात्र मस्त क्रीमी टेक्स्चर येतं. काही खवा वगैरे ॲड करून ह्या गाजरच्या हलव्याला खूप हेवी बनवण्याची गरज नसते. फक्त दुधामध्येच गाजर शिजवायचेत आणि गाजरचा हलवा मस्त क्रीमी टेक्स्चरवाला बनतो. मग इथे ह्या स्टेजला मी ठेचून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड केलेत आणि त्यानंतर मनुकेसुद्धा यामध्येच ॲड केले होते मी. आणि हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स तळूनसुद्धा घेऊ शकता, मी न तळताच ते ॲड केले आहेत. नंतर इलायची पूडही इथे ॲड केली आहे आणि फक्त 3 टेबलस्पून एवढी मी इथे साखर ॲड केली, कारण आम्हाला हलवा जास्त गोड आवडत नाही, एवढ्याच प्रमाणात साखर असावी, म्हणून मग मी 3 टेबलस्पून एवढी साखर टाकली आहे. नंतर सगळं काही व्यवस्थित झाकण ठेवून जवळजवळ 4 ते 5 मिनिट शिजू दिलं आणि नंतर मस्तपैकी हाय फ्लेमवर हा गाजरचा हलवा छान परतवून घेतला आणि इथे रेडी आहे आपला मस्त यम्मी, टेस्टी आणि छान क्रीमी टेक्स्चरवाला गाजरचा हलवा. तर ह्या विंटर सीझनमध्ये ही रेसिपी वापरून तुम्ही सर्वांनी हा गाजरचा हलवा नक्की बनवून बघा. आणि हो, रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. छान छान खा, मस्त व्यायाम करा, आनंदी आणि समाधानी राहा. Thank you so much. Bye.